आगमन या ठिकाणी मंचावरती होतंय.
पुढचे ए पुढचे उतरा ना, 5 मिनिटं उतरा ना, उतरा ना, 5 मिनिटं उतरा ना.
ताईंचं आगमन या ठिकाणी मंचावरती झालेलं आहे. समस्त बैलगाडी मालक, चालक, संयोजक कमिटी आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं ताईंना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
सगळे मागवा, उतरा.
हा सोडा चला. ए पुढे उभे राहिले टी शर्ट घातलेले दोघ जण.
पुढची
पब्लिक थोडी सहकार्य करा, खाली उतरा.
हा स्टेजवरची गर्दी कमी करा, ताईंना बसू द्या.
सुटला.
सेमी या मैदानाचा 3 सुटला.
देवळाली मतदारसंघाचे आमदार माननीय सरोजताई अहिर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानातला 3 पळतोय आणि 3 वर लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. व्यापनचा निकाल.
बंटी सेमी 3चा निकाल.
या गाड्या सोडून येणारे बाहेर नाही यायचंय.
सेमीफायनल 3चा निकाल. निकाल आणि निकाल. सेमीफायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 7 मधून पाहिलेली गाडी ओम साईराम प्रसन्न तुषार जाधव बावशा ग्रुप गिरणारे या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.